नमस्कार, दैनिक युवा ध्येयमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण आहोत संगमनेरमध्ये. सध्या संगमनेरमध्ये संगमनेर नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या रणधुमाळीमध्ये जनतेचे मत काय आहेत, जनतेला काय वाटतंय, जनतेच्या काय समस्या आहोत, आपण दिल्ली नाका या परिसरामध्ये आहोत. आपण जनतेतील काय समस्या आहे याबद्दल समजून घेणार आहोत. या ठिकाणी आपले वृत्तपत्र विक्रेते बांधव आहेत, त्यांना विचारूया संगमनेर नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, नेमकं संगमनेरमधल्या जनतेच्या समस्या काय आहे किंवा आपल्याला काय निवडणुकीमधून काय अपेक्षित आहे, काय प्रश्न सुटले पाहिजे, कोणते उमेदवार असे निवडून आले पाहिजे, यावरती आपलं काय मत आहे?
सर्वप्रथम संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं संगमनेरमध्ये बहुतांशी सुविधा उपलब्ध झालेल्या आहे. विशेषतः शुद्ध पाण्याचा प्रश्न असेल, रस्ते वगैरे असेल, परंतु मधल्या काळामध्ये निवडणुका न लागल्यामुळे रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. बाकी शहरामध्ये बाजारपेठ उत्तम आहे, हॉस्पिटल सुविधा उत्तम आहे. संगमनेर शहरामध्ये अशी सध्या रस्ते सोडता इतर कोणतीही समस्या नाही आहे आणि ती समस्या या निवडणुकीनंतर पूर्ण होऊन जाईल. कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शुद्ध पाणी जे मिळतंय डायरेक्ट निळवंडे धरणापासून तर प्रत्येक शहरातल्या घरापर्यंत, कानाकोपऱ्यापर्यंत, दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी मिळतंय. या अगोदर हंडे घेऊन जायचे, पण परिस्थिती चांगली आहे. तर विशेषतः नक्कीच मतदान आमचं विकासाला असेल.
म्हणणं जे आहे की सध्या या ठिकाणी शुद्ध पाणी मिळते, परंतु रस्त्यांची मोठी अडचण आहे, बाजारपेठ चांगली आहे, त्याचबरोबर आरोग्याच्या ज्या सुविधा त्या चांगल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच संगमनेर मधील नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत आपण या माध्यमातून समजून घेत आहोत आणि घेणार आहोत. धन्यवाद.